नागपूर जिल्ह्यातील सत्तावीस नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीपूर्वी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी महत्वाची प्रतिक्रिया दिली मतदानाच्या एक दिवस अगोदर निवडणुका पुढे ढकलण्याच्या निर्णयावर त्यांनी निवडणूक आयोगावर नाराजी व्यक्त केली शेवटच्या अठ्ठेचाळीस तासात असा निर्णय घेणं अनाकलनीय आहे अशी नाराजी त्यांनी माध्यमांसमोर व्यक्त केली आयोगाला हा निर्णय कोणत्या नियमानुसार घ्यावा लागला याचा अभ्यास करणं आवश्यक असल्याचं ते म्हणाले तेवीस तारखेला के विचार केला असता तर एवढी तारांबळ उडाली नसती मतदानाच्या एक दिवस अगोदर असे धक्के देणे योग्य नाही नागपूर जिल्ह्यातील मतदारांनी मतदान करून आपले उमेदवार निवडून आणावे अशी विनंती बावनकुळे यांनी केली डबल इंजिन सरकारच्या माध्यमातून दोन हजार पर्यंत विकसित नगरपालिका उभारण्याचा आराखडा तयार करण्यात त्यांनी सांगितलं एकनाथ शिंदे आमचे महत्वाचे नेते आहेत केंद्रातील नेतृत्वानं एन डी केलं विधानसभेत जसे तीन कोटी अठरा लाख मती मिळाली तसेच नगरपालिका निवडणुकीतही दोन तृतीयांश बहुमत मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला मुख्यमंत्री फडणवीस नितीन गडकरी यांच्या नेतृत्वावर नागपूरपर्यंत विश्वास आहे पालकमंत्री म्हणून मिळालेल्या अधिकारांचा उपयोग नगरपालिकांच्या विकासासाठी करत असल्याचं ते म्हणाले नागपूरची जनता वर्षानुवर्षे भाजपच्या मागे ठामपणे उभी आहे तीन तारखेच्या निकालात सगळं स्पष्ट होईल जिथे मित्रपक्ष आहेत तिथे काही मतांतरं झाली तर त्याचा फरक पडणार नाही त्याचबरोबर नाना पटोले यांच्यावर टीका करताना फक्त दोनशे मते घेऊन जिंकलेले नाना पटोले वैफल्यग्रस्त स्थितीत बोलतात काँग्रेसमध्ये पडलेली पडझड अंतर्गत कलह यामुळे अनेकजण भाजपमध्ये येण्याच्या तयारीत असल्याची त्यांनी माहिती दिली दोन तारखेनंतर अनेक काँग्रेस नेत्यांवर विचार करू अनेक पदाधिकारी भाजपमध्ये यायला इच्छुक आहेत काँग्रेसमध्ये भीतीचं वातावरण असून पक्ष फुटण्याच्या मार्गावर असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आज नागपूर जिल्ह्यातील सत्तावीस नगरपालिका नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये आमच्या मतदारांनी आमच्या जनतेने कमळ चिन्हावर मतदान करून आमचे सर्व नगराध्यक्ष नगरसेवक निवडून आणावे अशी विनंती मी सर्वांना केली माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकार आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजीचं सरकार डबल इंजिन सरकारच्या माध्यमातन विकसित नगरपालिकेचा जो आराखडा आपण तयार करणार आहोत त्या नगरपालिकेला आपण आहे की दोन हजार एकोणतीस मध्ये नगरपालिकेचा विकास आराखडा मंजूर करण्याकरता दोन हजार त्या नगरपालिका कशा असतील आणि दोन हजार सत्तेचाळीसला ला नगरपालिका कशा असतील याचा विकास आराखडा कसा तयार करायचा आणि सरकारकडनं कसा निधी मिळवायचा याची आम्ही चर्चा केली वक्तव्य शिंदे गटाचा कोठडा आम्ही शहातील माननीय एकनाथ शिंदेजी एनडीएचे महत्वाचे नेते आहेत आणि आमचं आमचं नेतृत्व जे आहे केंद्रातलं नेतृत्व मोदीजी असतील अमित भाय असतील एनडीएच्या घटक पक्षांना नेहमीच युक्तमाप देऊन त्यांच्या नेतृत्वाला बळकट करण्याचं काम आमच्या भारतीय जनता पार्टीच्या के नेतृत्वाने केलं आहे त्यामुळं शिंदेजी हे अत्यंत त्या ठिकाणी आमचे एन डी एचे नेते म्हणून एक प्रभावशाली नेते म्हणून त्या ठिकाणी आमचे एनडीएचे आहेत आणि त्यामुळं त्यांना हे जे संजय राऊत वगैरे बोलतात आहे हे वैफल्यग्रस्त मनस्थितीमध्ये जाऊन बोलत आहेत आमचे एकनाथ शिंदेजी एनडीएचे नेते म्हणून आपल्या राज्यामध्ये आणि देशाचे एनडीए चे नेते म्हणून काम करतात भाजपचा जो जर्नल सर्वे एकशे ऐंशी पेक्षा जास्त जागा भाजप जिंकत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस प्रदेशाध्यक्ष तुमचा जो प्रचार सभांचा धंबावत चालू आहे त्याला मोठा प्रतिसाद राज्यात नाही महाराष्ट्रातल्या जनतेने शेवटी आम्ही महायुतीमध्ये मोठे पक्ष आहे मोठे भाऊ आहोत आणि त्यामुळं मोठे भाऊ म्हणून आपल्या महायुतीच्या सर्व पक्षालाही सांभाळत असताना आपला पक्षही त्या ठिकाणी संघटित झाला पाहिजे संघटनात्मक वाढ झाली पाहिजे ही आमची भूमिका आहे आणि आज मला महाराष्ट्राच्या जनतेवर विश्वास आहे की जसं विधानसभेमध्ये तीन कोटी अठरा लाख मतं घेऊन महाराष्ट्रामध्ये आमचं सरकार आलं तर महाराष्ट्रात सुद्धा नगरपालिका नगरपंचायतमध्ये सुद्धा दोन तिथ्याऊस बहुमताने एक्कावन्न टक्के मत घेऊन भाजपा आणि ज्या ठिकाणी महायुती आहे हे जिंकेल असा मला विश्वास आहे नाही बरोबर आहे ज्या पद्धतीच्या निवडणूक आयोगाने शेवटच्या अत्यंत चोवीस तास पूर्वी अठ्ठेचाळीस तास पूर्वी असे निर्णय घ्यायचे हे अनाकलनीय आहे खर तर राज्य निवडणूक आयोगाने अशा पद्धतीने निर्णय करणे योग्य नाही आहे ते कुठल्या नियमात केलं कुठल्या नियमात बसून केलं त्याचा अभ्यास करावा लागेल पर्यंत अठ्ठेचाळीस तास पूर्वी आपण असे निर्णय घेतो ही निवडणूक रद्द करा ती निवडणूक रद्द करा मला वाटतं की थोडा निवडणूक आयोगाने ज्या दिवशी तेवीस तारखेलाच हा जर विचार केला असता के तिथले आरो असतील तिथले प्रभारी निवडणूक अधिकारी असतील यांनी जर तेवीस तारखेलाच जर हा त्या ठिकाणी त्यांचा निर्णय केला असता तर एवढी तारांबळ म्हणजे मतदानाच्या दिवशी सर्व नागरिक जनता मतदार हे निवडणुकीला तयार असताना मतदार आता उद्या मतदान करायला जाणार आहे अशा वेळी असे धक्के देणं काही योग्य नाही कुठल्या नियमात त्यांनी हे केला बघावे लागेल बापू यांच्या कार्यालयात एलसीबी आणि निवडणूक आयोगानं तपासणी केली पाहणी केली नाही ठीक आहे ते कुणीतरी तक्रार करत आयोगाला आपलं काम करावं लागतं हे काही जाणीवपूर्वक होत नाही तक्रारी होत राहतात त्यानंतर त्याच्यात काही निष्पन्न होत नाही होत त्यामुळं हे कोणी व्यक्तीने केलं के असं नाहीये आमच्याकडून काही कोणाकडनं आम्ही असं आक्षात करत नाही ते काहीतरी तिथल्या लोकल लेव्हलला झालं असेल तर माहिती नाही बहुतांश नगर परिषद नगरपालिकांमध्ये भाजपचा नगराध्यक्ष निवडून येताना दिसत नाही नागपूरच्या जनतेला मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी मान्य नितीन गडकरीजी आणि आम्ही सुरू केलेल्या विकास योजनेवर विश्वास आहे मी पालकमंत्री म्हणून जे अधिकार मला प्राप्त आहे त्या अधिकाराचा उपयोग नगरपालिकेला करण्याचा मी प्रयत्न करतो आहे आता मोठ्या प्रमाणावर जनतेची मागणी आहे पट्टे वाटप करा सिटी सर्वे करून द्या राजस्व विभाग म्हणून महसूल विभाग म्हणून तेही काम करतो आहे त्यामुळं जनतेला विश्वास आहे नागपूरच्या नागपूरची जनता नेहमीच वर्षानुवर्ष भाजपाच्या मागे उभी राहिली आहे त्यामुळं नागपूरमध्ये सुद्धा आम्हीच मोठ्या संख्येने नगरपालिकेत निवडून येऊ आणि एकावन्न टक्के मतं घेऊन नागपूरमध्ये भारतीय जनता पार्टी जिंकेल नगरपालिका निवडणुकीमध्ये कुठेतरी कटुता आली या महायुतीमध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकीत राहू नये असं दिल्लीमध्ये वरिष्ठ नेत्यांची नाकप बैठक होणार तीन तारखेला निकालाच्या दिवशी कळेल की संध्याकाळी पुन्हा एकदा आम्ही बसू चार तारखेला बसू पण महायुतीमध्ये हे ठरलं होतं की ज्या ज्या ठिकाणी मित्रपक्ष लढतील त्यावर टीका टिप्पणी न करता मैत्रित्वाच्या भूमिकेतनं निवडणूक लढा राज्याच्या महायुतीला नगरपालिकेच्या निवडणुकीच्या जे काही मतमतांतर झाले मतभेद झाले असतील याचा काही फरक पडणार नाही महायुती ही आमची जो समन्वय आहे तो आम्ही पुन्हा करू आणि समन्वयातनं पुन्हा या राज्यातली महायुती टिकवू तर नाना पटोले हे जे बोलतात हे खर तर दोनशे मतं घेऊन नाना पटोले निवडून आले त्यांना हे माहिती आहे की आता पुढच्या माझा नक्की आहे आणि वैफल्यग्रस्त परिस्थितीमध्ये नाना पटोले बोलतात आहे आणि आम्ही काही ऑपरेशन नोटस वगैरे भानगडीत पडत नाही कधी पडलो नाही काँग्रेसला लोक सोडतायत नाना पटोलेच्या साकोलीतल्या लोकांनी काँग्रेस सोडली काँग्रेस पार्टी किंचित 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 होत चालली आहे आणि त्यामुळं नाना पटोले हे ऑपरेशन लोटस ऑपरेशन लोटस काही नाही आपणच ऑपरेशन लोटस करायची मान्य मोदीजीवर देवेंद्रजीवर लोकांचा विश्वास आहे आणि त्यामुळं काँग्रेसचे अनेक नेते काँग्रेसचे अनेक नेते हे भारतीय जनता पार्टीमध्ये येण्याची रांग लागली आहे दोन तारखेच्या निवडणुकीनंतर आपल्याला दिसेल की भारतीय जनता पार्टीमध्ये अनेक काँग्रेसचे पदाधिकारी काँग्रेसचे नगरसेवक हे त्यांचे नेते त्यांना सांभाळत नाही त्यांचा विसंवाद आहे काँग्रेसमध्ये कोण सांभाळणार कार्यकर्त्यांना कोण सांभाळणार त्या नगरसेवकांना आणि त्यामुळं त्यांचा विश्वासच नेत्यावर आला नाही काँग्रेस पार्टीच्या नगरसेवकाचा आणि लोकांचा त्यामुळं नाना पटोलेला भीती वाटतं की निवडून निवडणुका झाल्यावर जे काही किंचित किंचित काँग्रेस पक्ष राहिला आहे तो सुद्धा येणाऱ्या निवडणुकीमध्ये जो पराभव होणार आहे त्या पराभवानंतर काँग्रेस पार्टीमध्ये मोठा खिंडार पडेल अशी भीती नाना पटोलेला वाटतं म्हणून नाना पटेल असे म्हणतात की ऑपरेशन लोटस ऑपरेशन लोटस होणार आहे त्यांना त्यांचे कार्यकर्ते सांभाळता येत नाही त्यांना त्यांचे लोक सांभाळता येत नाही हा त्यांचा त्यांच्यासाठी दुर्भाग्यपूर्ण आहे काँग्रेसचे काही मोठे नेते ही मागणी करता इच्छा आहे त्यांची भाजपमध्ये येण्याचं शंभर टक्के यांचा विसंवादच काँग्रेस पार्टी मध्ये लोक सोडतात आहे नेत्यांचा विसंवाद आहे कुणाकडे जायचं काँग्रेस पार्टीच्या लोकांनी कळत नाहीये आणि म्हणून पुढच्या काळामध्ये काँग्रेस पार्टीचे अनेक लोक अनेक लोकप्रतिनिधी हे भारतीय जनता पार्टीमध्ये येतील देवेंद्रजीच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून विकसित महाराष्ट्राला साथ देतील आणि मोठ्या प्रमाणात अशी अशी मोठी यादी भाजपाकडे या ठिकाणी लोकांनी दिलेली आहे निवडणुकीतील आम्हाला खूप लोक भेटले आम्हाला भाजपमध्ये यायचं आहे भाजपमध्ये यायचं आहे भाजपमध्ये यायचं आहे आम्ही त्याला म्हटलं की बाबा दोन तारखेनंतर आपण चर्चा करू निश्चितपणे काँग्रेसचे अनेक लोक भाजपमध्ये येणार आहेत नाना पटोले जे ऑपरेशन लोकची जे चर्चा केली किंवा दावा केला ते शिंदे आणि अजित पवार यांच्या संदर्भात बोलले मी तुम्हाला सांगतो ते शिंदे आणि अजित दादा बद्दल नाही बोलले नाना पटोले काँग्रेस बद्दल बोलले नाना पटोले भीती वाटत आहे की आता निवडणुकीचे निकाल हे जेव्हा काँग्रेसला डिमॉरलाइज करणार असतील काँग्रेसचं मानसिक संतुलन खराब असणार असतील तेव्हा मात्र काँग्रेसचे अनेक नेते देवेंद्र फडणवीसच्या मागे उभे राहतील भाजपाच्या मागे उभे राहतील विकसित महाराष्ट्राच्या मागे उभे राहतील हे भीती नाना पटोलेला आहे म्हणून ते शिंदेजी आणि अजितदादावर त्यांनी तो टाकण्याचा प्रयत्न केला काँग्रेसमध्ये मोठ्या प्रमाणावर लोक काँग्रेसला सोडतील अशी स्थिती आहे संजय राऊत सुद्धा बोलले की मी तुम्हाला सांगतो ते काँग्रेस बचाव मोहीम चालू आहे आणि काँग्रेस फुटणारा हे भीती नेत्यांना वाटतं म्हणून त्यांनी असा आरोप अशा पद्धतीचा एक अशा पद्धतीचा एक नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न केला पण त्यांनी आता काँग्रेस पक्ष सांभाळावा लवकरच तुम्हाला काँग्रेस पक्षामध्ये मोठी फूट झाली दिसेल